पोचता हे तुझा भात दे ना कसं थोड्या दिवसात एवढे मोठे मोठे झाडं येणे खरंच ग.
लावली ग, काय सांगू.
आणि रोज इतकं काढताय, इतकी माती काढताय, झाडं उकरताय, काय काय.
चल. अरे आमचा
मी घरात पनीर लावलेले हा. हे पनीर.
घरात नाही रे, बाहेरून आणलंय. होम मेड होतं कोण.
ओ जावा लवकर आणा जाऊ.
याला थोडं राहू द्यायला लागेल सोना, फ्रीज मधलं घट्ट आहे जास्त.
काय बाकीचं जवळ करून घेते की.
हा हम्म हिरवी मिरची
भेंडीच काय हिरवी मिरची टाकायची ना? दे दे बे दे बस. लसूण. ताई नो, आज मी लावलेत गजर चारचे, उठले सातला. लग्न आहे, ते लग्न अटेंड करायचं. आता लवकर उठले असती तर लग्न अटेंड केलं असतं. उठलेलीच नाही लवकर तर आता लग्न तरी कसं करायचं, लग्नाला तर कसं जायचं.
तिकडच घेते उभं करते की धुवायला लागेल.
थांब, पिशवी देऊ का तुला? थांब.
हम्म
भाऊ काय म्हणला माहिती का ग?
पेडिग्री लेकरांची भिजत घालायची, त्यांचं एक वेगळंच आहे.
ताई, हिचा भाऊ काय म्हणला माहिती का?
वा
सोना मी ठेव ताटात ठेवते सर आपण.
कुठल्या ताटात? त्या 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 डब्यात ठेव.
तुला घेते
काय म्हणला दादा?
टमाटे धुतलेले ना, टाकायचे ना तुला याच्यामध्ये, मोठेच कापू ना.
हा, किती काय लागले बघ. ये बाबा, बाबा, बाबा.
होय बाबा. <laughs> भाजी जास्त आहे ना तर का.
गाजराची सालं काढून दे की, करून टाकते हलवा
हा कर
कशाला ग?
दोन मिनिट. अहो तुमच्या नावानं आणलेली. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. काल भरभरून प्रेम दिलं, खूप छान छान कमेंट आल्या, त्यासाठी सुद्धा मनापासून आभारी. काजू सोबत तीळ, थोडीशी खसखस आणि मगजच्या बिया एवढं मी भिजत घातलेलं आहे, का तर पनीरची मसाला भाजी बनवणार आहे.
लाटून
कोण दादा?
हा,
हिची काढून
अजून नसेल झालं हे बघ, पाण्यात घालायला लागेल.
हे एवढं काढू चालेल ना?
सोना बर्फ आहे याचा.
सगळ्याचे अवतार नीट करते, माझा नाही करत.
बघायचंय माझ्या भावाला कोणास ठाऊक.
तुझ्या याचा जास्त आवाज नाही, माझ्या जास्त आवाज येतो.
काय माहित.
थोडं प्रोसेस का माहिती का, माझं करायचं छोटी ना, मला मग बोलतात अगं तोंड बंद कर ना, तोंड बंद कर, म्हणले नाही होणार, बारा वाजेपर्यंत तुला ऐकायलाच लागेल.
हा, बंद कर थोडं.
मी तुला दोन तीन महिन्याची एनर्जी राहिली पाहिजे आतूची.
जा ग, जा बाळा जा. हा, काय नाही येणार उलटी ती गोळ्या खाऊन ते संपून टाकल.
तोंड बंद करून कसं होईल ग सोना, सांग बरं आपलं.
ए बाई नको बंद करू, तुला तर जमणारच नाही तुझं तोंड बंद झालं.
हा माझ्या पोरी जमणार नाही माझं तोंड बंद असलेलं, बघितलं का? उलट पाणी लावायला पाहिजे होतं सोना अजून.
ए धर, हे धर. हळद तेल मीठ लावून जी मटकी केलेली होती ना ती दादांना भरपूर आवडली, म्हणून म्हटलं चला आहेत आता मोड आपण भरपूर भिजत घातलेला आहे तर त्याची थोडीशी भाजी करावी म्हणून जिरं मोहरीची फोडणी दिलेली आहे. थोडंसं लसूण आलं वगैरे जी काय पेस्ट केलेली होती ना ती पेस्ट ॲड केली, थोडीशी हळद घातलेली आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि मोड आलेली मटकी आणि वरनं थोडंसं मी घातलेलं आहे मोड आलेलं आपलं अख्खा मसूर, त्याने पण चव छान येते. अख्खा मसूरची पण भाजी जर करायची असेल तर त्याला मोड आणायचे नाही आहेत आणि जर अख्खा मसूर तेल मीठ लावून जर फ्राय करून आपल्याला जर खायचे असतील तर मात्र त्याला मोड आणले तर म्हणजे पौष्टिकच आहे. मोडाचं कुठलंही कडधान्य असू दे ते पौष्टिकच असतं. आता ते काढून घेत त्याच कडेमध्ये मी जिरा आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे, थोडंसं हिंग घातलेलं आहे आणि जे काय आपण लसूण सोबत हिरवी मिरचीचं जे वाटण केलेलं होतं ते व्यवस्थित तेलामध्ये भाजून घेतलं. हळद टाकलेले आहे, धना पावडर, जिरा पावडर एकदम लाईटली टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी भेंडी घातलेली आहे. तुम्हाला जर भेंडी करायची असेल तर सुरुवातीला तुम्ही भेंडी भाजून घेऊ शकता, पण याच्यामध्ये आपण कुठलाही पाण्याचा थेंब टाकत नाही आहे, त्यामुळे ही भेंडी आपल्याला आधी भाजायची गरज नाही. ज्या भाज्यांमध्ये आपण पाणी ओततो ना त्या भाज्या थोड्याशा आधी हलक्याशा फ्राय करून घेतल्या आणि मग मसाला वगैरे टाकला तर चालेल, पण ज्या भाज्यांमध्ये आपण पाणीच टाकत नाही, नुसत्या वाफेवर शिजवतो ना, त्यांना आधी आपण भाजलं काय न भाजलं काय काही टेन्शन नाही. थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे, झाकलेलं आहे. तुम्ही म्हणसाल झाकली का, भेंडी झाकत नाहीत, पण मी थोडीशी झाकली आणि मऊ होऊ दिली आणि त्याच्यानंतर ओपन ठेवली. तुम्हाला जर तसं वाटत असेल तर थोडासा लिंबू पिळा, त्याने काय होतं ना की लिंबू पिळल्यानंतर चिकटपणा जो असतो ना तो कमी होतो. मा मी लिंबू पिळलेला नव्हता, पण तुम्हाला सांगते ही एक टिप्सच आहे, कारण बऱ्याच वेळेला अशी गिळगिळ होते ना भेंडी. मी झाकून ठेवली तर पुन्हा अजिबात गिळगिळ झाली नाही, थोडीशी तार सुटली पण नंतर मी व्यवस्थित भाजल्यानंतर ओके झाली. आता जे गाजर होतं ते बरोबर मी खिसून घेतलं बारीक. फूड प्रोसेसरमध्ये दोन प्रकारे आपण गाजर बारीक करू शकतो, एक म्हणजे जे चॉपिंग ब्लेड आहे ते वापरून आणि एक म्हणजे जे खिसणीचं ब्लेड आहे ते वापरून. आता मी दुसरीकडे घेतलेले आहे का तर मला बनवायचा आहे गाजराचा हलवा, पण आपल्या घरी नवीन पाहुणी कोण आलेली आहे बघूया. ही पाहुणी तुम्ही कधीच पाहिलेली नाही, पहिल्यांदा पाहत आहात आणि ही पण आपल्या ताईपैकीच एक आहे, पण हिचं आणि माझं थोडंसं म्हणजे असं पाहुण्यातून सुद्धा ओळख लागत आहे, त्यामुळे ते कनेक्शन लवकर जुळण्यात आलं. तर मी ओळख करून देईन मेघा माने ताई म्हणून मी तुम्हाला कायम शेअर करत आलेले आहे, जिची वांगाची क्रीम जी आहे खूप जणींनी घेतली, खूप साऱ्या जणींना आवडली. आमचं खूप दिवसापासून प्लॅनिंग होतं, वर्षभर झालं भेटायचं यायचं, किंवा ती सांगलीमध्ये राहते, मला बऱ्याच वेळेला सांगितलं तिनं जाता जाता ये, पण तो काही नियोजनमध्ये आमचा प्लॅन बसत नव्हता. आतासुद्धा भरपूर दिवस झाले यायचं होतं, महिन्यापासून तर एवढं होतं की यायचं यायचं, पण तिची काहीतरी कामं निघायची आणि माझी पण कामं निघायची. त्या
छान आहे ना, कसली भारी लाल भडक मस्त नाही काय?
ते नव्हे, काय करते तरुण राहण्यासाठी?
<laughs>
बर तुला पण नंतर पाठवतो म्हणजे आपल्या इथे सांगतो.
कस?
तुला काय इथल्या इथं पाठवायला येते ह्यांना.
हा हा.
शॅम्पू आज वापरला, एवढा मस्त आहे, गुंताच नाही केसांमध्ये
अजिबात नाही.
हो
आणि केस पण गळले नाहीत. होय
सिल्की एक केस गळत नाही.
हो.
खूप पहिल्यांदा मी लावलाय आणल्यापासून, म्हटलं बघावं लावून बघ.
हा.
धुतल्यानं जरा राट झाली केस आणि नंतर वाळवल्यानंतर ना सब एकदम इझिली निघाला कंगवा,
सॉफ्ट झालं.
एक केस गळत नाही. खूप छान
मस्त आहे.
हो. कुठला आहे?
त्यात पिंक फ्लेवर मी
अलोवेराचा आहे.
अलोवेरा
पाठवते.
बापरे.
मी काय करते, हिचा आहे तो मी घेऊन जाते, हिला पाठव इकडं.
नाही, ती साडी कोणी पाठवली, शॅम्पू कोणी पाठवला, ही आहे बघा.
यायचंच आहे, भेटायचंच आहे. सोना मला पहिलं मी तुम्हाला बोलली बघा ताई भेटणार आहेत कोणी, तर ती मला सांगितलेलं की आई तुला भेटायला येणारच आहे. तर म्हटले ठीक आहे चला, असं नाही असं नाही भेटणं होत आहे ना, चांगली गोष्ट आहे. कसं
सिलिंग बघितलं का? सिलिंग वरलीचं समुद्रातलं बघितलंय?
सिलिंग हो, जवळ आहे मला.
जाऊन आला? मला जायचं आहे, आम्हाला पोरगीच मुंबईला वाशीला ननंद आहे ना माझी.
हा हा, याचं ना वरली सिलिंग ना, हा वरली सिलिंग. आणि आता हा पण झालाय ना अटल सेतू, तो बरा पडेल. वाशी साईडने येणार आहे ना ना
घे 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 घे.
नाही घेतला
नाही केलं नाही.
मी दोन वेळा तीन वेळा घेतलाय.
तिला बसू दे बिनचार्ज.
काल वर्षाताईला भरभरून प्रेम देण्यात आलं, भरभरून कमेंट करण्यात आला. तिनं जे प्रेमाने केलेला स्वयंपाक जो आहे ना तो वर्षभर आमच्या म्हणजे तोंडातून ती चव जात नाही. एक नंबर, आमच्या सगळ्यांपेक्षा म्हणेन तिच्या हाताला खूप सारी चव आहे. तिला यायचं यायचं आहे इकडं, पण जसं म्हणतात ना की रक्षाबंधनला आम्ही तिकडे गेलो त्यामुळे तिला इकडे येता आलं नाही. पण यावेळेला मी तिला सांगितलेलं आहे की आता आम्ही रक्षाबंधनला तिकडे येणार नाही आहे, तुलाच इकडे यावं लागेल. त्यामुळे ह्या वर्षीचं रक्षाबंधन जे आहे ते इथं करणार आहे. अजून एक अपडेट द्यायची म्हणजे तुमच्या दादाची गोव्याची ताई तुम्हाला माहीत आहे, ती पण आलेली होती तिच्या गावी निपाणीला. ती पण येणार होती, पण मी तिला म्हणलं की अर्जंट असं येऊ नको, मुंबईची आई येतच आहे, त्या दिवशी बऱ्याच जणी येणार आहेत, तू पण त्याच दिवशी ये. तिचं सगळं प्लॅनिंग होतं यायचं भेटायचं, आमचं पण सगळं होतं, पण अचानक तिचा प्लॅन जो आहे तो बदलला, कारण तिला इमर्जन्सी तिकडं जॉबला गोव्याला तिला जावं लागलं. त्यामुळे ते एकदम म्हणतात ना की चोवीस तासासाठी जी चुकामुक आहे ती झाली. आणि आता आज ती पण येणार होती, सोबत जवळची जी वर्षा आहे ती पण येणार होती, पण तिचं पण काही इमर्जन्सी काम निघालं त्यामुळे ती पण आलेली नाही. फक्त मेघाचा प्लॅन सक्सेसफुल झाला, ते पण ह्या योगायोगानं की म्हणजे कसं असतं ना की बघा मला पण आहे ना अचानक प्लॅन नाही आवडत. माझं पण एक आहे की ठरवून काय असेल ते असेल. तुम्ही जर अचानक जर म्हणला तर माझी पण तारांबळ उडते आणि समोरच्याची पण उडते. त्यापेक्षा ज्यावेळेला आपण ठरवून प्लॅन करून भेटणं म्हणा, बोलणं म्हणा, ह्या गोष्टी करतो ना तर ते बरं पडतं. आता यावेळेला वर्षाताईकडे जायचं सुद्धा आमचं ठरवूनच होतं की बाबा हां ठीक आहे तू येणार आहे त्याच वेळेला आपण जाऊया, म्हणजे कसं सगळं एकत्र होऊन जाते. तसं आजचा पण प्लॅन मी एकत्रच केलेला होता, सगळं एकत्रच होऊ द्या. पण काही जणींचा प्लॅन सक्सेसफुल झाला, काही जणींचा कामामुळे कॅन्सल झाला. असो, मी हा गाजराचा हलवा जो आहे तो साधा सिंपल केला. त्याच्यानंतर ही मोठी कढई घेतलेली आहे. ही कढई ज्यावेळेला तुमच्याकडे माणसं भरपूर असतात त्यावेळेला उपयोगाला येते.
काय पाहिजे
हा, दादाचा वांग गेलाय का तोंडावरचा ग?
कमी आलाय.
गेला गेला, हा भरपूर कमी.
पहिला जे जाणवत होतं ना,
हा,
आणि ते तुमचं फॅब्रिकेशन असल्यामुळं त्याच्यात झळा लागून ना ते जास्त होते.
हा,
झळापेक्षा ना त्याचं स्पार्किंग असतं नाही, त्याचा
आणि उन्हामध्ये काम असतं ना.
हा, त्याच्यामुळे होत स्किन आपली वरची जळते ना.
तो उजेड उजेड जास्त. आम्हाला मस्त जरा थोडं पाणी द्या.
हे बघा, आल्या आल्या लागली कामाला.
मामाला पाणी दे बाळा.
हो.
भावाचं घर आहे ना, बहीण कामच करतात एवढं.
पनीरच्या भाजीसाठी लागणारा कांदा आणि टोमॅटो सुरुवातीला थोडंसं मी भाजून घेतलेलं आहे. याच्यापेक्षाही अजून तुम्ही जास्त भाजू शकता, म्हणजे का जेव्हा पेस्ट बनवता तेव्हा भाजायची गरज नाही. पण जर तुम्हाला पेस्टमध्ये जास्त भाजायचं असेल तर आता नाही भाजलं तरी पण चालतं.
तुझी फुलं दाखव, तुझ्या घरच्या झाडाची आहे ती.
हो, मग बाहेरची पण फुलं आणून काढ.
हा घाल, आज काय देवाला हातच लावला नाही.
कांदा टोमॅटो थंड होतंय तोपर्यंत मी भात लावून घेत आहे. साधा भात लावत आहे, म्हणजे कुठलाही जास्त मसालेदार भात लावत नाही. खडे मसाले फक्त टाकलेले आहेत. थोडंसं वरनं तूप जर टाकलं तर ह्या भाताला सुद्धा चव येते. कांदा आणि टोमॅटो घातलेला आहे. फक्त आणि फक्त भाताचा जो मसाला आहे तोच मी वरून घातलेला आहे. आणि आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट आणि खडे मसाले जर वापरले, जिरं मोहरी वापरली तर भात एकदम छान. जास्त मसाला कधीही वापरायचा नाही. मी एकदा वैभवलक्ष्मीच्या उद्यापनाला जास्त भातामध्ये मसाला वापरला होता, बऱ्याच जणींना ते तिखट लागलेलं होतं. तेव्हापासून मी कानाला खडा लावला आहे की भात करताना सॉफ्ट भात करायचा, त्याच्याबरोबर असणारी भाजी, वरण, आमटी जी आहे त्याच्यामध्ये ते ओके होऊन जातं. बघा आता फक्त मी वरण मसाला टाकलाय. भात चवीला वगैरे चटणी मिठानं बरोबर झालेला होता. बाकी बाहेरचं मी चटणी मीठ वापरलेलं नाही, पण जो आपण मसाला वापरतो खडा मसाला किंवा पावडर मसाला, त्यानं सुद्धा भाताला एक बऱ्यापैकी म्हणजे तिखटपणा येतो. आता कढईमध्ये मी भरपूर प्रमाणात थोडंसं तेल घातलेलं आहे आणि पनीर जे आहे ते तळून घेणार आहे. तळून म्हणजे असं एकदम लाल होईपर्यंत नाही, बघा यामध्ये घेतलेलं आहे. आणि पुन्हा ज्यावेळेला मी पाटीमध्ये काढलं तर त्याच्यामध्ये गरम पाणी मी ओतलेलं आहे. गरम पाण्याने पनीर जे आहे ते कडक होत नाही, मऊ होतं म्हणून. आता त्याच कढईमध्ये थोडंसं आणि तेल वापरून जिरं मोहरीची फोडणी घातली. कोण मोहरी घालत नाही आहे पण मी घालते. पनीरच्या भाजीला शक्यतो मोहरी ही नव्वद टक्के तरी लोकं टाकत नाही आहेत, बाकी माझ्यासारखे दहा टक्के टाकतात ज्यांना मोहरी आवडते किट्टोसाठी म्हणून मी टाकत असते. आणि जो काय मसाला आहे ना तो मसाला आता भाजून घेणार आहे. हळद टाकलेली आहे, धणं जिरं पावडर टाकलेले आहे, घरचं काळं तिखट, लाल कश्मीरी लाल मिरची पावडर, याने मात्र कलर खूप छान येतो. बाकीचे एक्स्ट्रा कुठलेही मसाले ॲड न करता सुरुवातीला जी ग्रेव्ही आहे ती भाजून घेणार आहे मी.
नाही तर तुला घेईन बघ मी.
मी नाही कुठं म्हणले.
रोज घालत असते.
इकडे बघ, तुला व्हिडिओ मध्ये घेईन मग बघ.
दहावीला माझ्यासाठी तुला शुभेच्छा, अभ्यास कर.
अगं घे जर मेघा घेते ती. उठ उठ, दीदी छान घेते.
रोज करते रोज.
हे बघ ऐक नाही.
ग्रेव्ही बऱ्यापैकी भाजल्यानंतर जे काजू, मगजच्या बिया, तीळ वगैरे याचं वाटण होतं ना, मग मी ॲड केलेलं आहे. आता याला थोडं का होईना तेल सुटलं पाहिजे. पनीरच्या भाजीला म जी मसाला असतो ना, जी आपली ग्रेव्ही, ती जर व्यवस्थित परफेक्ट झाली तर पनीरची भाजी व्यवस्थित होते. सुरुवातीला दिसायला दिसते, पण जेव्हा तुम्ही सगळं तयार करून थंड होऊन ठेवता त्याला तरी येते म्हणजे येतेच. आता तुम्ही बघू शकता की थोडं थोडं तेल सुटलेलं आहे. एकदम जास्त पण तेल सुटायचं आपण वाट बघायचं नाही. या वेळेलाच आता पनीर जे आहे ते ॲड करायचं आहे. मसाला पनीर जेव्हाही तुम्ही बनवचाल याच्यामध्ये बऱ्याच जणी काजू पण ॲड करतात, बरेच जण वेगवेगळ्या पद्धतीने पनीरच्या भाज्या ट्राय करतात, कोण दही वापरतं. मी शेवटला मलाई जी आपली साई असते ना ती वापरणार आहे.
ती वापरल्यानंतर तुम्ही बघू शकता जी तरी येणं म्हणतात ना ती जास्त येते.
हां, गो आता भावाला का नाही बटरबद्दल झालं, ब ते बहिणीला का नाही ते ह्याच्याबद्दल गोड गोड. हां, गोड, हां गो
गोड कोण खाते सोनाली? ते एवढं गोड कोणाला एनर्जी नको बायकांबरोबर.
हां हां, झालं काय म्हणजे अरे आपलं ते आपलं, परकं ते परकच.
मोबाईल मधनं सगळ्यांना पॉझिटिव्ह एनर्जी. नाही नाही दादा, तसं काय नाही.
होय होय.
तिनं दाखवून दिलं ना बहीण की बहीण.
आता मला बटरबद्दल का नाही केवढं बोलण्यात आलं काय, काय गोडाबद्दल काय कोण बोललं नाही.
नाही सोनाली, तू तुला गोड मेंटेन
प्युअर
पुढे या ना.
आणि.
गोड खाते ना. हा, वजन वजन वाढीचं कारण सांगतो तुला मला.
व्यवस्थित पनीरला उकळी आल्यानंतर जो आपला रेग्युलर मसाला जो मी बनवून ठेवलेला आहे बघा, तो मसाला सगळ्या भाज्यांसाठी चालतो. तो मसाला थोडंसं मी टाकलेलं मीठ आणि अगदी कमी एवढी आपल्याला गोड साखर टाकायची आहे. बस आता माझं पनीर झालेलं आहे. कोशिंबीर जी आहे त्याच्यामध्ये आता दही ॲड केलेलं आहे. घरचं दही मला लावता आलं नाही कारण थोडंसं माणसं वाढल्यानंतर दूध जे आहे ते कमी पडलं, त्यामुळे म्हटलं चला विकतचं पॅकेट जे आहे ते आणूया. याच्यामध्ये फोडणी देणार आहे मी आजची बासून सॉरी कोशिंबीर जी आहे ना त्याला फोडणी देणार आहे. जिरं, मोहरी, हळद, थोडंसं आपलं लाल तिखट, ज्यांना आवडतं ते लाल तिखटसुद्धा टाकू शकतात, अगदी थोडंसं कोथिंबीर टाकायची आहे, थोडासा हिंग टाकायचा आहे आणि त्याची फोडणी आपली जी कोशिंबीर आहे त्याच्यामध्ये जर ॲड केली तर कोशिंबीर चवीला खूप छान लागते. कोण ह्याच्यामध्ये कढीपत्ता भरपूर सारा घालतात पण ते काढून खाण्यात पण अर्थ नाही आहे. आणि आता शेवटला केलेलं आहे मी वरण. सगळ्यात जास्त हायलाईट झालेली कालची कमेंट ती होती ड्रेसबद्दल की ताई एवढं छान ड्रेस मटेरियल पण बिघडवलं. ते काय झालेलं आहे की फिटिंगमध्ये कमी पडलेलं आहे, फिटिंग अजून थोडीशी केली की होऊन जाईल. पण दुसरी गोष्ट मला जसा पाहिजे होता तसा तो अजिबात नाही. त्याची जी पॅन्ट आहे ना ती तर पूर्णच बिघडलेली आहे. धरती म्हणजे ते म्हणतात ना की जी दिलेली आहे त्यात तर नाही आहेच, नॉर्मलमध्ये पण नाही आहे. पण असो ठीक आहे, माझ्यासोबत आत्तापर्यंत कायम असंच झालेलं आहे. अगदी मी कुठेही ब्लाऊज शिवू दे, काही ठिकाणी ब्लाऊज चांगले शिवले जातात पण ते अजिबात वेळेची कदर नाही त्यांना. माझ्या म्हणजे आता समजा मी त्यांना शिवायला दिले तर माझं मागं ठेवतील आणि बाकीच्या सगळ्यांचे शिवून देतील, असे मला अनुभव खूप सारे आलेले आहेत. त्यामुळे मला असं असतं की बाबा जिथं कदर नाही तिथं कितीही इमर्जन्सी असू दे जायचं नाही आहे. कारण आपण एकदा दोनदा तीनदा बोलतो पण सतत सतत आपल्याला जर तसंच करण्यात येत असेल तर आपली कदर नसेल तर तिथं आपण द्यायचं नाही, ते बिघडू नाही तर काहीतरी हो. दुसरी गोष्ट ज ड्रेसच्या बाबतीत पण तेच झालं की ज्या ताई चांगलं शिवतात त्यांनी पण तेच केलं की दोन दोन तीन तीन महिन्यावर ड्रेसकडे बघितलं नाही म्हणून मी तिकडं दिलं तर तिथं त्यांनी लवकर शिवून दिलं, पण त्यांच्याकडून आता हा प्रॉब्लेम झाला. बरं ठीक आहे म्हणलं, एकदा एक एक आपण अनुभव घेत असतो. तर माझा असा प्रॉब्लेम का होतो माहिती आहे ना, मी कोणाला कधी जबरदस्ती करते माझं असं शिवा तसं शिवा, ना कुठली फरमाईश असते ना माझी कुठलीही कटकट नसते कोणाला. एकदा दिलं ठीक आहे, तुम्ही तुमच्या वेळेनुसार द्या, माझं एक असतं पहिल्यांदा की तुम्ही इकडं काम करून द्या, मी इकडं पैसे देते. माझं असं असतं, एक नियमामध्ये राहणं, एक व्यवस्थित आपण जे म्हणतो ना की असावं तशा हिशोबानं असल्यामुळं कदाचित माझ्यासोबत ते असावं. पण हो, जिथं वेळेची कदर ठेवत नाही आहेत, वेळेत आपल्याला दिलं जात नाही, दोन दोन महिने आपल्या गोष्टींकडे लक्ष दिलं जात नाही, मी तर सांगेन त्यांनी चांगलं जरी शिवलं तरी मी त्यांच्याकडे देणार नाही. माझ्यासोबत आता जस्टचे अनुभव आहेत. मी जानेवारीमध्ये ब्लाऊज शिवायला देऊनसुद्धा माझे ब्लाऊज मिळत नाही आहेत. म्हणजे इतरांचे जातात शिवून, पण माझ्या बाबतीत तसं होतं. आणि ड्रेसच्या बाबतीत तर तुम्हाला सांगितलं मी कसं झालं, त्यामुळे असो आता मी तिथून घेणार आहे आणि दुसरीकडे देणार आहे. आणि अजून एक ताई आहे, तिनं मला बोलवलं आहे, पण दादा म्हणतात तिथंपर्यंत जायला मला वेळ नाही, हा पण एक प्रॉब्लेम आहे. तर बघूया आता जे काय होईल. आणि इथून पुढे मी ड्रेस मटेरियलच्या नादाला लागणार नाही. जसं आज कमेंट आले की ताई साडीच ही कर, तर साडी किंवा माझा तो गाऊन जिंदाबाद आहे. खरंच सांगते, ड्रेसचा मला वैताग आला आणि ते ब्लाऊजचा त्याच्यावरचा वैताग आहे. पण ठीक आहे, आता प्रमोशनल काही व्हिडिओ असतात द्यायचे, त्यावेळेला मला ते इमर्जन्सी घ्यावंच लागतं. असो, ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, स्वयंपाक आवडला असेल तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.